हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. मी सीमा, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. चला, कोण कोण चाललंय फिरायला? डुगू, शीतल, साक्षी, इकडे आहे भक्ती आणि यशू. तर आम्ही सगळे चाललो फिरायला. फिरायला म्हणजे ॲक्च्युली ही इथे बसली आहे ती बड्डे गर्ल, साक्षीचा आहे बर्थडे आणि आम्ही चाललो आहे लोणावळ्याला. तर आता जस्ट निघालो आहे आम्ही लोणावळ्याला जायला. तर म्हटलं चला व्लॉग शूट करूया, तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया. तर आता आम्ही आलेलो आहोत द मचान या लोणावळ्यातल्या 4 स्टार रिसॉर्टला. तर खूप छान प्रॉपर्टी आहे ही, 30 एकरमध्ये पसरलेली. आणि तुम्हाला जर जंगल फील असा हवा असेल ना तर खरंच इथे यावं, खूप छान आहे. त्याचे तुम्ही गुगल जर केलं ना तर तुम्हाला त्याचे रेट्स वगैरे आणि त्याचं एक्झॅक्ट लोकेशन वगैरे सगळं काही मिळून जाईल, कारण का गुगलवर सगळं काही अपलोडेड आहे.
चला बघू.
तर आता आम्ही तिथेच आलेलो आहोत. तर आम्ही एक दिवसापुरताच आलेलो आहोत, आमचा काही स्टे वगैरे नाही आहे. तर ही आहे त्यांचं रिसेप्शन. तर रिसेप्शन पण किती सुंदर आहे बघा, खूप छान आहे रिसेप्शन. आणि असा मस्त आर्टिफिशियल लेक बनवलेला आहे. तर हे सुद्धा मला खूप जास्त आवडलं. छान वाटतं असं डेकवर जाऊन असं लेककडे पाहणं.
स्पॉट बघा किती छान आहे.
आणि फुल जंगलमध्ये वसलेलं हे 4 स्टार रिसॉर्ट आहे. मस्तच आहे. माझा एक्सपिरियन्स तर खूप छान राहिला इकडचा. आणि साक्षीसाठी म्हणाल तर एक सुंदरसं सरप्राईज होतं हे तिच्या बर्थडेसाठी. तर आता इथे आल्यावर आमचं सुंदरसं असं मस्त welcome झालेलं आहे.
साक्षी.
छान गळ्यात अशा माळा घातलेल्या आहेत आमच्या सुंदरशा.
Yeah, thank you so much, Ellen.
कसं आमचं छानसं welcome झालेलं आहे इकडे. <laughs> आणि मागे व्ह्यू बघा, सुंदर व्ह्यू आहे इकडचा. ओके, welcome drink सुद्धा आलंय. Thank you.
Thank you. विचारलं मी ठेवणार ते पटकन.
छान आहे. कसं असं त्याच्यात जिंजर आहे, लेमन पण आहे का?
आवळा लेमन काहीतरी आहे.
हां.
बस खाली.
तर आता आम्ही मस्तपैकी आमचं welcome drink enjoy करतोय.
त्यांना बघून बस.
ॲक्च्युली आम्ही आमच्या अटेंडंटची वाट बघत होतो, ते आम्हाला येऊन पूर्ण प्रॉपर्टी इकडची दाखवणार आहेत, त्यामुळे मग त्यांची वाट बघतोय. ते कुठेतरी जरा बिझी होते, त्यामुळे मग ते येईपर्यंत आम्ही असे इकडे मस्त एन्जॉय करत होतो सीन सिनेरी वगैरे, आणि गप्पा गोष्टी चालल्या होत्या. दिवस कसा घालवायचा त्याचं प्लॅनिंग चाललं होतं, कारण का इथे जेवून वगैरे आणि जरा वेळ घालून वगैरे टाइमपास करून मग संध्याकाळी आम्ही इथून निघणार होतो.
हाय साक्षी.
तर आता आम्ही आलेलो आहोत लोणावळ्यामध्ये. तर हे एक रिसॉर्ट आहे, तिकडे आलेलो आहोत. असं छानसं रिसॉर्ट आहे बघा, मस्त. आणि कशासाठी आलेलो आहोत तर आज आहे साक्षीचा बर्थडे. <laughs> तर बर्थडे गर्लला इकडे फिरायला घेऊन आलेलो आहेत आम्ही. तर आता कुठे कुठे फिरू ते दाखवीनच. सॉरी, हां, हो, रहता ही है हमेशा. तर बघा, छान वाटतंय ना हा स्पॉट, खूप छान आहे, आवडलं म्हणजे मस्त आहे. आतमध्ये आमचं welcome पण छान झालं आहे. हे बघा, हे सगळ्यातलं घातलं आहे मस्तपैकी आम्हाला आणि welcome drink दिलं छानसं. आता बघू आता कुठे कुठे जाऊ ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करीनच जसं जसं जाऊ. आज आमचं एक दिवसासाठीच आलेलो आहे आम्ही. आता येईपर्यंत आम्हाला दुपार झाली, कारण का ट्रॅफिक इतकं होतं ना, त्यामुळे येईपर्यंत दुपार झाली आणि संध्याकाळपर्यंत आम्ही निघणारसुद्धा घरी जायला. त्यामुळे मग जास्त वेळ नाही. बघू आता कसं कसं एन्जॉय करतो आहे मला पण माहिती नाही आहे. शीतलनी प्लॅन केलेला आहे साक्षीचा बर्थडे आणि भक्तीला पण इथे यायचंच होतं. मग म्हटलं चला सगळ्यांनी एकत्र मिळून. राजचं कॉलेज आहे, हर्षदचं ऑफिस, त्यामुळे मग मी एकटीच आलेली आहे. आणि डुगूसुद्धा आलेला आहे. डुगू आला की नाही? कुठे आला डुगू? डुगू, डुगूने आज वेगळं छान टी शर्ट घातलेलं आहे. कुठलं घातलेलं आहे? I have a liquor licence. बापरे. तर आता आम्ही आलेलो आहोत द बरो सेक्शनमध्ये. ॲक्च्युली हा त्यांचा डायनिंग एरिया आहे, बफेट एरिया. तर तिथे आलो. बघा किती छान मस्त डेकोरेट केलेलं आहे त्यांनी बाहेर, म्हणजे नेचरचा पुरेपूर उपयोग केलेला आहे. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे त्यांनी एकाही झाडाला हात न लावता हे सगळं काही कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. म्हणजे जेवढी काही झाडं वगैरे होती ना, ती इंटॅक्ट तशीच त्यांच्या कन्स्ट्रक्शनच्या आतून तशीच आहेत, इंटॅक्ट आहेत. म्हणजे त्यांनी त्या झाडांना बिलकुल हात लावलेला नाही आहे. ही गोष्ट मला खूप जास्त आवडली. तर आता हा त्यांच्या डायनिंग एरियाकडे आलेलो आहोत आम्ही. तर त्यांच्या ह्या 30 एकरच्या प्रॉपर्टीमध्ये त्यांनी वेगवेगळे असे मचान्स बनवलेले आहेत आणि ते ते रेंटनी देतात. तर असे बरेचसे प्रकारचे त्यांचे मचान्स आहेत, म्हणजे त्यांनी वेगवेगळी नावं दिलेली आहेत त्याला.
एक आहे स्टारलाईट, परत ककून, जंगल, हेरिटेज असे बऱ्याच नावांची मचान्स त्यांनी बनवलेली आहेत. तर आता त्याच्यातले जे काही वेकंट आहेत ते आम्हाला ते दाखवणार आहेत, तर ते आम्ही बघून घेतोय, कारण का बाकीचे तर ऑक्युपाईड आहेत ऑलरेडी, त्यांचे गेस्ट तिकडे राहायला आलेले आहेत. तर आता जेवढे वेकंट आहेत तेवढे आम्ही बघून घेणार आहोत. तर आता ह्या जंगलातून जाताना बघा किती मस्त शांतता आणि पक्ष्यांचा फक्त आवाज, खूप छान वाटतंय. कॅनोपी मचान पण आहे. आता आम्ही स्टारलाईट मचान बघायला चाललोय. सुद्धा आहे. आता हे जे अटेंडंट आहेत ते आम्हाला तेच सांगत होते की हे जे स्टारलाईट मचान जे आहे त्याला नाव असं का दिलं आहे, तर ह्याचं जे रूफ आहे ना पूर्ण मचानचं, ते पूर्णपणे रिट्रॅक्ट होतं, म्हणजेच ओपन होतं आणि तुम्ही असा पूर्णपणे असा चांदण्यांखाली झोपण्याचा अनुभव त्यामुळे घेऊ शकता. तर किती छान आहे ना हे सगळं, म्हणजे ते फीलच किती छान येत आहे. तर आम्ही नेक्स्ट टाइम तर इथे येण्याचा प्लॅन करतोच आहे, जेणेकरून आम्हाला सुद्धा असं मस्त स्टार्सच्या खाली झोपण्याचा अनुभव घेता येईल. पण ऑब्व्हियसली यांचे रेट्स पण तसे हायफाय आहेत, पण बघूया नेक्स्ट टाइम आमचा येण्याचं तसं आम्ही प्लॅन करतोय. तर इथलं सगळं त्यांचं कन्स्ट्रक्शनसुद्धा त्यांनी अगदी नेचरशी रिलेटेडच ठेवलेलं आहे. बिलकुल नेचरला डिस्टर्ब न करता सगळं वुडन आहे बघा. कन्स्ट्रक्शनसुद्धा वुडन आहे, फर्निचर वुडन आहे. तर असं छान प्रकारे त्यांनी त्या कॅनोपीज बनवलेल्या आहेत आणि ते मचान बनवलेले आहेत, सॉरी, आणि प्रत्येक मचान ही वेगळी वेगळी आहे.
Wow,
<laughs> Open to sky.
Okay. Yashu, ये कुर्ग से ही है.
अरे, we've been to that Tamra resort. Yes.
Yeah.
Where in Coorg?
I'm from Gonikoppa.
Okay.
Yeah. Near to Tamra.
They also have the same type of concept. It is very inside, but
Yes.
तुम्हारे गाव से मिले.
Down we have one more bed.
हाँ, वो देखेंगे.
अच्छा, तुम यहाँ से बात कर रहे हो?
हाँ, तो यहाँ पे four people are allowed to stay here.
अच्छा,
तिथे 8 लोकांची कॅनोपी आहे त्यांची. 64,000 per night.
60
8,000 per person.
हां Per person with food?
No.
No, only stay.
ना.
हां हां हां.
कधी करायचं असेल.
Yes.
Experience.
Say hi.
तो
क्या फ्री है?
वहाँ पे नीडल्स रखे हैं, नीडल्स, because monkeys आते हैं.
तर आत्ताच आम्हाला कळलं की 8 माणसांसाठी हे पूर्ण मचान तुम्ही रेंटवर घेऊ शकता 2 दिवसांसाठी आणि त्याचं रेंट आहे 64,000, म्हणजेच 8,000 पर पर्सन असा रेट होतो आहे त्याचा. तर not bad ना. तर असे 2 फ्लोअर आहेत. शिवाय अजून ह्याच्या खाली गेल्यानंतर मस्त पूल एरिया आहे, त्यामुळे छान आहे, मस्त आहे. हां, पण फूड इन्क्लुडेड नाही आहे हां ह्याच्यामध्ये. आपल्याला फूडसाठी परत सेपरेटली वेगळा खर्च करावा लागणार आहे. पण ह्यांचं फूडसुद्धा खूप छान आहे. आम्ही टेस्ट केलं, पुढे जाऊन दाखवेनच. आणि त्यांच्याकडे 14 शेफ आहेत, अगदी मास्टर्स आहेत ते एकदम त्याच्यामध्ये आणि खूप छान चांगल्या क्वालिटीचं फूड सर्व करतात इकडे. आता आम्ही अजून खाली असलेला पूल एरिया चेकआउट करतोय, बघायला चाललो आहे. Jacuzzi is there?
Yeah. It's a temperature control along.
Yashu.
Nice. Oh, beautiful.
और ये वाला मस्त लग रहा है मेरे को.
The मचान.
देखेंगे.
असं वाटतंय, मस्त वाटतंय ना खूप.
कसं वाटतंय? छान छान.
असं वाटतंय की इथून जावंच नाही.
जाऊच नाही खरंच. आणि आम्ही आज खूप कमी वेळासाठी इथे आलोय, तर आता आम्ही नेक्स्ट टाइम इथे ना राहायला येणार.
राहायला येणार. ओके, सेम कॉन्सेप्ट. तो अपन 8 वाला लेंगे ना. 1, 2, 3, 4.
मग यायचं ना आपण, राहायला यायचं ना?
5, 6, 7, बरोबर 8.
राहायला यायचं ना?
येस, हा, नक्की यायचं
की आता ह्याच्याने आम्ही हो, पोट भरलं.
ना. अजून पोट भरलंच आहे ना आपलं?
आपण नंतर जेवूया, आता फिरून घेऊया. ए, मी इथे मागे बसते.
बैठ, बैठ, बैठ.
ये. नॅशनल पार्कचा ब्लॉग तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. तर आम्ही दोघी अशाच मागे बसलोय परत या व्हॅनमध्ये सुद्धा आणि आता एक्सप्लोअर करणार आहोत हॉटेलचा पूर्ण एरिया. 30 एकर्समध्ये आहे हे हॉटेल, तर आम्हाला ते फिरवत आहेत.
So now we are going to
ही बघा, बड्डे गर्ल एन्जॉय करते बड्डे तिचा. कसं वाटतंय मग साक्षी?
मस्त, छान.
छान वाटतंय हो ना? आवडलं ना तुला? तुझ्या मम्मीने चांगलं हे दिलं सरप्राईज तुला.
ॲक्च्युली खूप अगोदरच आम्ही डिस्कस केलं होतं, हे सगळं बघितलं होतं. When we were in Goa, we had discuss all this things की मचान And then it was like की कधी जायचं, कधी जायचं.
कधी जायचं.
What a right day than a birthday.
आणि छान वाटतंय ना नेचरमध्ये येऊन.
Yes, what a special day.
सगळं ते Marathi Marathi.
म्हणजे आता कसं मी Virgo girl celebrating her birthday, nature is another level. मला स्वतःला नेचर आणि ॲनिमल्स, फ्लोरा फॉना आवडतं.
आपल्याला सगळ्यांनाच आवडतं.
हां.
आपल्याला सगळं, आपली पूर्ण फॅमिली नेचर आणि ॲनिमल्सची रिलेटेड अशी आहे, कनेक्टेड आहे, टच्ड आहे.
येस, आणि माझ्या पत्रिकेत लिहिलं पण आहे की if I am feeling something, then I should be healing in the nature or wild in forest.
आपल्याला सगळं Actually आपण सगळेच हील करत असतो नेचरमध्ये राहून.
पण असं म्हणजे इकडे येऊन स्नॅपमध्ये एकदम चुटकीसर सगळं स्ट्रेस, मुंबईची दगदग, ऑफिस, एव्हरीथिंग हे लोक.
आपण सगळे हील होत असतो. हो, सगळा स्ट्रेस गायब, <laughs> सगळं गायब झालंय. तर आता आम्ही मस्त असं जंगलात राहण्याचा फील एन्जॉय करतोय. छान वाटतंय असं जंगलामध्ये फिरताना. पूर्ण त्यांनी जंगल तसंच्या तसंच ठेवलेलं आहे बघा. तर आता आम्हाला इतरसुद्धा बऱ्याच अशा कॅनोपीज त्यांनी बनवल्या आहेत, तर ते बघायला जायचं आहे. 8 लोकांसाठी राहण्याची आहे बघा, ककून मचान 2, म्हणजे हे दुसरं आहे. एकामध्ये राहत आहेत लोकं, त्यामुळे आता हे एक वेकंट आहे, तर ते आपल्याला हे दाखवत आहेत. हे असं आहे मचान, मस्त एंट्री. हे पूल आहे, ही एंट्री.
इधर तो मजा मजा करेंगे ना अगर 8 जन एक साथ रहेंगे तो. नहीं, नीचे भी है.
वा, हे पण छान आहे, सुंदर आहे.
This is for how many occupants?
8 occupancy. Yes. And there are no two machans which are similar to each other because again all of our architecture is depending on the
तर हे बघा, मगाशीच मी सांगितल्याप्रमाणे हे प्लांट बघा आतूनच जसं ग्रो झालेलं आहे आणि ते त्यांनी तसंच ठेवलं आहे, त्याला बिलकुल डिस्टर्ब न करता त्यांनी तशीच मचान बांधलेली आहे. तर ही कॉन्सेप्ट किती छान आहे ना, म्हणजे झाडांना हात न लावता त्यांनी सगळं कन्स्ट्रक्ट केलेलं आहे. तर हे मला खूप जास्त आवडलं. रॉकिंग चेअर आहे छानशी.
Because whenever there's a human presence, they avoid the whole presence.
इथे परत एक असं ओपन वॉशरूम आहे. असं ओपनमध्ये शॉवर घ्यायचं, <laughs> छान आहे ना, मस्त. पूर्ण जंगलच आहे, कोण बघणारं कोणीच नाही. छान शॉवर घेऊ शकतो आपण इकडे. असं एक झाड पण आहे. वा. आणि असं क्लोज्ड वॉशरूम पण आहे इथे छानसं. येस, आले.
किधर है साक्षी?
अरे ऊपर.
Click a photo, man. Click a photo over here, man.
Yeah.
और हो. हा. मस्त फोटोशूट चाललंय.
सही है ना? ऐसा करके खींचो. I like this place यार.
That's beautiful.
Wow, staircase पण बघा किती सुंदर आहे, मस्त spiral.
So that's a common washroom for these two.
Black wrought iron मध्ये मस्त.
Bathtub facility.
तर असे फुल्ली फर्निश्ड असे मचान आहेत त्यांचे आणि विंडोज बघा, अशा फुल ग्लास विंडो आहेत, जेणेकरून तुम्हाला आउटसाईड इन हा फील येतो. आणि समोरच बेड आहे, त्यामुळे तुम्ही बेडवर बसलात का पूर्ण समोर असा जंगल व्ह्यू तुम्हाला मिळणार आहे. परत पुढे असं डेकिंगसुद्धा केलेलं आहे. किती छान आहे हे सगळं, मस्त असं जंगलात राहण्याचा काय आनंद आहे ना, खरंच मस्त वाटतंय. तर आता आम्ही परत येणार आहोत इकडे, सगळे येणार, सगळे राहायला. मस्त वाटतंय बघा, छान वाटतंय. ही बेडरूम आहे आणि बेडरूममधून असं सगळा जंगलचा व्ह्यू असं. आणि हा इथे बेड आहे, छान आहे. तर इथे ना अशा मचानच्या वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत. तर मगाशी आपण कुठलं मचान बघितलेलं गं साक्षी? ककून मचान बघितलेलं मगाशी आपण. आणि आता आपण चाललो आहे सनसेट मचानला. हो, खाली बघते, <laughs> खाली बघून चालावं लागतंय, कारण का कसं लाकडाचं सगळं आहे, त्यांचं रॅम्प केलेलं आहे लाकडी. आणि आता पावसामुळे थोडंसं स्लिपरी होऊ शकतं ना ते. नाही आहे, त्यांनी व्यवस्थित प्रोटेक्टिंग अशा मॅट्स घातलेल्या आहेत स्लिप होऊ नये म्हणून, पण तरी भीती वाटते ना. असं पुढे जाऊन मग ते सनसेट मचान्स आहेत हे दोन. हा इकडे एक मचान आहे आणि तिकडे पुढे एक मचान आहे. असे प्रत्येक कॅटेगरीचे दोन दोन मचान त्यांनी बनवलेले आहेत. तर आता संध्याकाळचे 4 वाजलेत ना? 4 वाजलेत ना साक्षी?
येस.
हां, 4 वाजलेत. आम्ही खायला मागवलं आहे, नाश्ता करतोय.
मी आता घेतलं नाही म्हणून.
काय pizza?
Pizza.
Chicken pizza.
Pizza.
White pasta, white pasta आणि हे सँडविचेस.
बर्थडे गर्लसाठी केक आलाय.
केक आम्ही ऍडव्हान्स मध्ये इथे कसं बेकर आहे, पण ऍडव्हान्स मध्ये आम्हाला सांगायला लागतं केक बनवायला.
अच्छा. म्हटलं केक, मला वाटलं भक्तीने वगैरे आधी सांगितलं होतं की.
नाही, इथे फोन देतोय मी नाव लिहायला, वो पूछे क्या करने का.
पूछ रहा था.
नहीं, तुम्हें देखिए, मेरे को समझ नहीं आया, मैं देख रहा है नाम क्या है.
पानी का बॉटल हटा देना प्लीज.
मस्त.
वगैरे आखेर करू.
दुनिया में हम आए हैं तो जीना ही पड़ेगा.
अरे अरे.
और वो डुगू को भी लेके जाऊँ.
फॅन फॅन बंद कर.
ये बंद कर दो.
अंकल बोलवते बघ. अरे वा, काय? इथे उभा राहा, उभा राहा, उभा राहा इथे, इथे बघ तिथे. हा.
अरे निकल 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 निकल, जल्दी निकल.
अरे डुगू पण आला, डुगू पण आला.
काय ते?
करू cut?
Yes. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sakshi, happy birthday to you, may God bless you.
May God bless you. आगे का मुझे नहीं आता है.
तुम्हाला नाही येत, मग आम्हाला काय येणार?
ए, तो बघतो बघ कसं माझ्या बाबू.
तो नाही खात. राहुलला दे ना.
बाबूला पण द्या.
ए, राहुलचा फोटो, राहुलला हे कर ना. सगळ्यांना.
एक फोटो घ्या हा.
Thank you. साक्षी, भरव त्याला, राहुलला
खात नाही.
जिम कर रहा होगा.
अरे वो 3-4 महीने हो गए, कुछ किया नहीं है बारिश की वजह से.
तर अशा प्रकारे साक्षीचा बर्थडेसुद्धा सेलिब्रेट झालेला आहे, केकसुद्धा कट करून झालेला आहे. ॲक्च्युली काल रात्रीसुद्धा आम्ही बर्थडे केक कट केला रात्री 12 वाजता. तर अशा प्रकारे खूप छान असा टाईम स्पेंड केला आम्ही द मचान रिसॉर्टमध्ये आणि आता आम्ही परत जायला निघालेलो आहोत घरी. तर संध्याकाळचे 6, 6:30 वाजलेले असतील आणि बघा रस्त्याला असे मस्त ढग उतरलेले आहेत, छान वातावरण झालेलं आहे आणि मस्त वाटतंय. तर आता ही मुद्दामून तुम्हाला हे दाखवते मी. तिने गाडीमध्ये, भक्तीने तिच्या गाडीमध्ये हे असं छानसं असं आर्टिफॅक्ट लावलेले आहे, कृष्णाचे हात लावलेले आहेत आणि मोरपंख आहे त्याला. आणि ही जी गणपतीची मूर्ती आहे ना, ती तिने नंतर सेपरेटली घेऊन त्याच्यावर बसवलेली आहे, पण असं वाटतच नाही ना की ती मस्त मॅच झालेलं आहे. तर मला खूप जास्त आवडलं हे जे काय बसवलं आहे तिने ते. लाईट गाडीचं.
फुल फुल.
पप्पा आणायचे तेव्हा पण असं मजा वाटायची.
इथे जर सकाळी सकाळी आपण 5-5:30 ला आलो ना.
पण पुढे तर काहीच दिसत नाहीये, ते डोंगर वगैरे काहीच दिसत नाहीये.
ट्रक मधून यायचो तेव्हा मजा वाटायची.
तरी कॅमेऱ्यात तेवढं कॅच होत नाही ना?
नाहीये, हो.
ते प्रत्यक्षात जे दिसतंय.
आम्ही आऊन बरोबर ट्रक मधून यायचो साक्षी, पुढे बसून.
हा बघ.
तेव्हा तेवढं
हमा.
टोणगा आला, टोणगा.
तर बघून भीती वाटते.
तो आणि कसा बघ समुद्राचा.
शिंग बाजूला बोलतोय तुला.
हो ना, तुम्ही जा
अक्षरशः सांगतोय तो.
मुंडी हिला के बोला, निकल इधर से.
हाँ, तो गाड़ी.
बस झालं ना? बस झालं.
बंद कर ना गाडी.
मला उतरायचंय. किती छान. या साईडला तर बघ काहीच नाही दिसत आहे. मका खायला उतरलोय. मस्त ना, छान वाटतंय ना. काय तिकडे काहीच नाही दिसत आहे मग, सगळं पावसाचं वातावरण. ओहो, काय झालंय वातावरण, सुंदर झालंय एकदम. तर ह्या वातावरणात आम्ही भुट्टा खाणार आहोत, मस्तपैकी मका खाणार.
काय बाबू नाही काय माझ्या.
तो एक बाबू पण आलाय.
उडी नको मारू पुनू.
हा, सगळं चिखल आहे. तर ही भक्तीने गाडी घेतली आहे नवीन, त्याच्याने आम्ही आलोय फिरायला. कुठली भक्ती आणि येशूनी? सॉरी, भक्ती आणि येशूनी घेतलेली आहे गाडी. आजा, तू भी पिक्चर में आजा, पिक्चर में आजा तू भी.
येशू है.
ये येशू है और ये भक्ती. <laughs> तो ये हा, तर ह्या दोघांनी गाडी घेतलेली आहे, तर आम्ही त्यांनी फिरायला आलोय. ए, कुठली गाडी आहे ही तुमची? XL6, लेकिन मॉडेल कुछ तो होगा ना? मारुती XL6, okay. तर मोठी गाडी आहे, त्यामुळे आम्ही मस्तपैकी फिरायला आलोय.
चांगला आला तर ठेव, नाही तर
सहा जण मस्तपैकी आरामात बसू शकतो अशी गाडी आहे. आता भुट्टा वगैरे खाऊ. पाण्याचे थेंब असे एकदम ढग आलेत मस्त आणि पाण्याचे थेंब पडतायत <laughs> तोंडावर. छान झाले. म्हणजे तिकडे अक्षरशः डोंगर आहेत ना, ते दिसतच नाही आहे काही. इतके ढग आलेत की ते काहीच दिसत नाही आहे. आता लोणावळ्याला आलो आणि चिक्की नाही घेतली असं तर होणार नाही ना. तर आता चिक्की घ्यायला थांबलो आहे. मगनलाल चिक्की तिकडची फेमसच आहे, म्हणून मगनलाल, सगळी दुकानं इकडे मगनलाल मगनलालच झालेली आहेत. तर तिकडे थांबलो, चिक्की वगैरे घेतली. आमचे आवडते जे काही फ्लेवर्स होते ते सगळ्यांनी घेतलेत. भरपूर सारे चिक्कीचे पॅकेट घेतले. तिला, भक्तीला म्हणजे तिच्या फ्रेंड्सना वगैरे पण द्यायचे होते, ते पण घेतले आणि भरपूर सारं शॉपिंग करून मग निघालो. चिक्कीचं शॉपिंग हां.
पण नंतर आम्हाला दुसऱ्या एका दुकानात गेल्यावर कळलं की बाकी तिथे पुरोहित म्हणून एक चिक्कीवाला आहे, त्यांच्याकडे चिक्की ह्याच्यापेक्षाही स्वस्त मिळते. आता आम्ही इथे जेवायला थांबलो आहे, म्हणजे पुढे येऊन खारघरला आम्ही जेवायला थांबलो. तर असा मस्त नॉनव्हेजवर ताव मारलेला आहे आम्ही. तसा टप्प्याटप्प्याने साक्षीचा <laughs> वाढदिवस आम्ही सेलिब्रेट केलेला आहे. आणि इथून मग आमचा प्रवास संपला, आम्ही घरी आलो. तर मैत्रिणींनो, कसा वाटला माझा हा व्लॉग? आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye and take care.